तुळजापूर शहरातील वीस वर्षीय मुलीला लग्नाचे आमिष दाखवून, गोड बोलून, तिच्यासोबत वारंवार शारीरिक अत्याचार करून पीडित मुलीने लग्न कर म्हणून असे म्हणताच आरोपीने लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. अशा प्रकारची तक्रार वीस वर्षीय पीडित मुलीने तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर शहरातील वीस वर्षीय मुलगी एप्रिल दोन हजार बावीस ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात दुपारी दोन वाजेच्या सुमारास तुळजापूर शहरातील एका ठिकाणी आरोपीने पीडित मुलीस लग्नाचे आमिष दाखवून पीडित मुलीस गोड बोलून तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तसेच पीडित मुलीस आरोपीने माझ्यासोबत लग्न कर असे म्हणताच आरोपीने पीडित मुलीसोबत वादावाद करून लाथाबुक्क्याने मारहाण करत असताना पीडित मुलगी बिल्डिंगवरून खाली पडल्यामुळे तिच्या मणक्यास दुखापत होऊन ऑपरेशन होण्यास आरोपी कारणीभूत ठरला. अशा प्रकारची तक्रार वीस वर्षीय पीडित मुलीने तुळजापूर पोलीस स्टेशन इथे दिलेल्या तक्रारीवरून तुळजापूर शहरातील सत्तावीस वर्ष युवकावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ची कलम एकोणसत्तर एकशे पंधरा दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांच्या आदेशावरून पिंक पथक पोलीस उपनिरीक्षक रोहिणी जाधव यांच्याकडे देण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत.